नगर तालुक्यातील शिंगवे येथे वाळू माफियांकडून शेतकऱ्याला मारहाण झाल्यानंतर उद्या म्हणजे गुरुवारी तीन तारीख रोजी शिंगवे बंदचं गावकऱ्यांकडून आवाहन करण्यात आलं आहे. त्यामुळे उद्या शिंगवे गावाचा संपूर्ण कारभार बंद राहणार आहे. मात्र फक्त एक दिवसासाठी बंद होऊन हे वाळू माफियांचे व्यवहार कायमस्वरूपी पोलिसांकडून बंद केले जाणार का? इतकंच नाही तर फक्त शिंगवे परिसरच नाही तर शेजारी असणाऱ्या नांदगावमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. अनेक शेतकऱ्यांना या डंपरमुळे होणाऱ्या त्रासाला प्रचंड त्रास झाला आहे. त्यामुळे शिंगवे गावात जरी आज शेतकऱ्याला आज प्रचंड मारहाण झाली असली तरी सुद्धा हा प्रकार अनेक परिसरामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि याच संदर्भामध्ये नांदगावचे सरपंच सरक यांनी Aadhar News शी बोलताना काय सांगितलंय बघूया आपण. वाळू माफियांच्या अनेक तक्रारी करून सुद्धा त्यांनी कोणीही दखल घेत नाही, याचा अर्थ काय? सर्वांना मलाई मिळाली वाटली जाते का? मात्र या निष्पाप शेतकऱ्यांवर होणारे हल्ले याकडे आपण गांभीर्याने बघणार की नाही, किंवा अशाच प्रकारे शेतकऱ्यांना आणखी हल्ले होतपर्यंत प्रशासन वाट बघणार? प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
सरपंच आहेत, ह्या तुमच्या अ, व- ग्रामपंचायतचे रस्ते असतील, गावातील ह्या वाळूवाले अ, मुरमावाले फार त्रास देतात आणि तुम्ही सातत्याने अ, वर अधिकाऱ्यांना कळवलेले आहेत असे एकंदर समजले जाते, परंतु हे वा मुरमावाले वाळूवाले काय ऐकायला तयार नाही. तुमचं इथून पुढं कशी दिशा असेल आणि तुम्ही काय सांगाल?
आता ठीक. नमस्कार, मी सखाराम सरक, सरपंच नांदगाव. काय झालं, आत्तापर्यंत या बाबतीमध्ये आम्ही जे अ, अ, अवैधरित्या गौण खनिजाचं उत्खनन या ठिकाणी मिलिटरीच्या हद्दीतून, अ, लष्कराच्या हद्दीतून चालू आहे. या संदर्भात खूप वेळेस आम्ही लष्कर अधिकाऱ्यांच्याही कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. त्यांना आम्ही खूप वेळा सांगितलं, या ठिकाणी तुम्ही क्यू आर टीचा कॅम्प टाका, परंतु ते लष्कराचे अधिकारी ऐकत नाही. या संदर्भात आम्ही महसूलच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत, परंतु महसूल अधिकारी पाहिजे ते सहकार्य ठिकाणी करत नाहीत. त्या आता आता ह्या ठिकाणी शेवटचा पर्याय म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या अ, महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याशी या संदर्भात संपर्क साधलेला आहे. तसेच अ, जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी या गोष्टीबरोबर संपर्क साधून जिल्हाधिकाऱ्यांशी याविषयी चर्चा करण्यात येणार आहे आणि या सगळ्या गोष्टीचा रिपोर्ट आपल्या अ, भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह साहेब यांच्याशी या गोष्टी ईमेलवरती पाठवल्या जाणार आहेत आणि त्यांच्या त्या- त्यांच्या माध्यमातून संरक्षण खात्याला या ठिकाणी आम्ही तात्काळ क्यू आर टीचा कॅम्प लावण्यासाठी सांगणार आहेत. कारण हे जे अनधिकृत या ठिकाणी उत्खनन चालू आहे, मुरुम असेल, वाळू असेल, याच्यामुळं आज या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे शेतीमाल वाढण्यासाठी आम्ही रस्ते तयार करतो ते रस्ते या ठिकाणी तुटत आहेत. कारण या रस्त्याची कॅपॅसिटी आहे साधारण दहा ते पंधरा टनाची कॅपॅसिटी या ठिकाणी रस्त्याची असते.
परंतु आज जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी या रस्त्यावरून कमीत कमी तीस ते पस्तीस टनाचे डंपर या ठिकाणाहून रस्त्यावरून जात असतात आणि त्यामुळे ते रस्ते तुटतात आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो. एक रस्त्याला निधी भेटला परत पाच वर्ष आम्हाला त्या रस्त्यासाठी दुसरा निधी भेटत नाही. बाकी खूप रस्ते करणे बाकी असतं. पहिले रस्त्याचं अगदी म्हणजे झाल्यानंतर पुढचा रस्ता होण्या अगोदरच पहिले रस्ते तुटत असतील तर या ठिकाणी गावचा विकास कसा करायचा आणि गावचा प्रमुख या नात्याने या सगळ्या गोष्टीला मला स्वतःला या ठिकाणी तोंड द्यावं लागतं आहे. प्रत्येक समस्या ही माझ्या भोवती फिरत असते. प्रत्येक ग्रामस्थाचं म्हणणं असतं की सरपंच नेमकं काय करतात, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळी गोष्ट ही चालू असेल तर सरपंच या गोष्टीला बंदोबस्त का करत नाही? मी माझ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या आहेत. ग्रामसभेचा ठराव झालेला आहे, मासिक मिटिंगचा ठराव झालेला आहे आणि या ठराव आम्ही तात्काळ या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या यांना या ठिकाणी सुपूर्द करतोय आणि तात्काळ या ठिकाणी होणारं अवैधरित्या उत्खनन आणि हे केकरेंच्या हद्दीतून होणारी ही ही जी अवैध वाहतूक आहे तात्काळ थांबवली पाहिजे या दिशेने आम्ही या ठिकाणी आता पाऊल उचलत आहोत.